नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडियनमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. कसे आहात? चांगलेच असायला पाहिजे. बघा मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे बघा अतिशय छान राशन आहे. काय राशन आणलेले आहे तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, बघा आता हे आहे, बघा हे एक लाल कोलगेट आहे. हे बघ, हे लाल कोलगेट आहे आज, हे सफेद कोलगेट आहे बघा. आणि बघा हे जे आहे ना 3 बॅगा आणलेले आहेत, आता तुम्हाला दोनच दाखवतो. हे बघा पहिले आहे ना 150 70 रुपयाची बॅग आता 150 रुपयाला झाली आहे. आता 150 रुपये. बघा किती भयानक संकट आहे बघा मित्रांनो. 150, 70ची 150, बरोबर आहे. हे 10 रुपयाचा परसान 50 रुपये. बघा हे शेंगदाणे बघा मित्रांनो, 1 किलोवर आहेत. हा. हे शेंगदाणे पहिले 50 होते, आता जवळ 200 रुपये किलो आहे तिथं बघा. तूर डाळ 200 रुपये किलो. बघा हे तूर डाळ आहे 200 रुपये किलो. बघा आता कसं करायचं, पहिले होती 70 होऊन आता 200 रुपये. हे बघा जिरे आहेत, हे काजू, हे सोनपापडी आहे. याच्यामध्ये सोनपापडी अशी असते, तुम्हाला दाखवतो. बघा अशी असते सोनपापडी. हे लसूण शेव आहे, हे बारक्या पोराला लागते आमच्या. हे लसूण शेव असं असते. दही पहिले 5 रुपयाची, आता 30 रुपयाला आहे बघा एवढी. बघा हे मोनाको बिस्किट, हे मोनाको बिस्किट जे आहे ना 5-5चे आहेत, 2 रुपयाला येत होते पहिले. साखर 45 रुपये किलो, 20 रुपयाची साखर 45 रुपये किलो बघा. साबुदाणा 10 रुपयाचा 50 रुपये. लाईन नायलॉन. हे डेटॉल साबण जे आहे ना 170 रुपयाला आहे बघा एवढा गट. पहिले आहे ना 80 रुपयाला येत होती, म्हणजे डबलच, सर्व भाव डबलच. निरमा 70 रुपये, टाईड पहिले 40 रुपयाला. हे भांड्याची साबण 100 रुपये, लय महाग आहे.
बघा, टाईड साबण आहे तिथे 5-5 रुपयाची, इथे 40 रुपये. हे बघा, हे एक टाईड साबण आहे, ही टाईड साबण आहे. बघा मित्रांनो, ही रीन रीन ही दोन रीन. नमक कपडा 50 रुपये. टाटा टाटा बघा 20 रुपयाचा. हे दूध बॅग आहे 20 रुपयाला. आता बघा ह्याच्यामध्ये हे जिरा. आता हे का सोडून दाखवत नाही तुम्हाला. बाबो, हे गहू बघा मित्रांनो, हे बघा इथं आहे ना, इथं 30 रुपये किलोचे गहू इथं 70 रुपये किलो. आता मराव का जगाव हेच काही कळण आले बघ इथं मित्रांनो. हो बघा, हे दुसरं आहे ज्वारी बघा 80 रुपये किलो. आता कसं करावं, यालाच आजचे दिन म्हणायचे का मित्रांनो? बघा 80 रुपये किलो ज्वारी झाली पुण्यामध्ये, गावाकडे ती 40 रुपयाला मिळते, म्हणजे डबल असं आहे बघा. लय अवघड आहे. बघा मित्रांनो, आजचा ब्लॉग कसं वाटला तुम्हाला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. जर तुम्ही लाईक नाही केले, सबस्क्राईब नाही केले, लाईक करायला का पैसे लागत नाही, सबस्क्राईब करायला का पैसे लागत नाहीत. तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे सबस्क्राईब नाही केलं तर तुमच्यापर्यंत हा ब्लॉग पोहोचू शकणार नाही. तर मित्रांनो बघा, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay bye. असेच नवीन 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 ब्लॉग पाहू. आणि त्याच्यानंतर हे ना बघा मित्रांनो, हे दिले बघा पेन आहे ना 10 रुपये, 12 रुपयाची पेन 5 रुपयाला येत होती पहिलं. बघा मित्रांनो, हे पुण्यामध्ये राहणं लय अवघड आहे. बघा हे इथं जे आहे ना महागाईचा भस्मासूर. आता जेवढं हे 3000 सामान 2500चं, पहिले हे किती 700-800मध्ये येत होतं सामान, 700-800मध्ये. याला आजचे दिन म्हणायचे का? आजचे दिन नाही तर बुरे दिन आलेले हे मित्रांनो. हा व्हिडिओ आता लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. असेच नवीन नवीन ब्लॉग. बाय. बघा मित्रांनो, परत सांगतो, स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. स्वतःच्या.